नमस्कार आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी आज गुरुकुल ट्युशनच्या माझी दिवाळी या वक्तृत्व स्पर्धेत मी माझी दिवाळी कशी साजरी केली हे तुमच्यासमोर सांगणार आहे. मी स्पृहा सागर देशपांडे, इयत्ता पाचवीत शिकते. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली सडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी आली दिवाळी. हे गाणे ऐकलेस की सणांचा राजा म्हणजेच दिवाळी या सणाची आठवण येते. दिनदिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी असे म्हणत आम्ही बाळगोपाळ फुलभाज्यांची रोषणाई आमच्या डोळ्यात साठवून ठेवतो. दरवर्षी आम्ही आमची दिवाळी साजरी करायला आमच्या गावी जातो, पण यावर्षी ही दिवाळी गावी न जाता इकडे साजरी करायची ठरवली. सुट्टी लागताच प्रथम मी माझ्या बाबांना घेऊन फटाक्यांच्या दुकानातच धाव घेतली. आमची चुलत भाऊ येथे येण्यामुळे आम्ही त्यांनाही फटाके घेतले. खूप फटाके घेऊन आम्ही घरी परत आलो. रात्रभर ते फटाके कसे व कधी फोडायचे या विचारातच गेली. दुसऱ्या दिवशी माझ्या आईलाही सुट्टी लागली. आईला सुट्टी लागल्यामुळे आमच्या घराची साफसफाईला स- सुरुवात झाली. आमच्या आम्ही भावंडांनीही तिला मदत केली. संध्याकाळी बाबांनी रोषणाई व कंदील लावले, त्याने दिवाळीची मजा अजूनच वाढली. नंतर फराळ तयार झाला. चकली, चिवडा, करंजी हे माझे आवडते पदार्थ. पदार्थ तयार झाल्यानंतर आईने देवापुढे ठेवले. नंतर दिवाळीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे नरक चतुर्दशी, आईने सकाळी पहाटे पाच वाजता उठून अभ्यंग स्नानासाठी उठवले. या दिवशी उठण्याची आंघोळ केली नाही तर नरकासुराची घाण तशीच अंगावर वर्षभर राहते, अशी आमची आजी म्हणायची. नंतर आम्ही सगळ्यांनी नवीन कपडे घालून दारासमोर पणत्या लावल्या. ते त्यानंतर उठा उठा दिवाळी आली असे म्हणत फटाके वाजवले. घरी आल्यानंतर आम्ही सर्वांनी फराळ केला. दुसऱ्या दिवशीच म्हणजे लक्ष्मीपूजन. आईने लक्ष्मीची पूजा केली. तिसऱ्या दिवशी म्हणजे दिवाळी पाडवा. आईने बाबांना ओवाळले. बाबांनी तिला सुंदर असे फोन व घड्याळ गिफ्ट केले. त्यानंतर चौथा दिवस म्हणजेच भाऊबीज. बहीण भावाचे हे अतूट नाते. मी माझ्या दादाला व सर्व भावांना ओवाळले. त्यांनी मला सुंदर असे गिफ्ट दिले. अशा प्रकारे दिवाळीमध्ये नवीन कपडे, रांगोळी, पणत्या, आकाशकंदील या सगळ्यांची पर्वणीच असते. शेवटच्या दिवशी मी माझ्या आई.